आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. भारतीय जवानांसाठी किनी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी तयार केल्या राख्या. किनी मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियान अंतर्गत संस्कार शिबिरातील एक उपक्रम म्हणून किनी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे साहित्य वापरून राख्या तयार केल्या आहेत. भारतीय सीमारेषेवर आपल्या सर्वांचे संरक्षण करणारे भारतीय सैन्य दल रक्षाबंधन सण साजरा करण्यासाठी आपल्या घरी जाऊ शकत नाहीत. एक सामाजिक बांधिलकी म्हणून बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन साजरा करता यावा यासाठी विद्यालयातून राख्या पाठवण्यात येणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी जवळपास सहाशे राख्या तयार केल्या आहेत. विद्यार्थ्यांनी राखी विकत न आणता स्वतः तयार केल्या आहेत. या उपक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक बी डी मलगुंडे, पर्यवेक्षक डी डी चव्हाण, कलाशिक्षक D S Kumbhar, S S Mahabari यांचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.